आमदार विजयकुमार देशमुख यांना मंत्रीपद मिळावं म्हणून कार्यकर्त्यांनी जागृती मातेची महाआरती करून देवीकडे साकडं घातलंय.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत विजयाचा जबरदस्त पंच मारणारे आमदार विजयकुमार देशमुख यांची यंदाच्या वेळेस मंत्रिपदासाठी वर्णी लागावी यासाठी शाहीर वस्ती इथं श्री जागृती मातेची महाआरती करण्यात आली. यावेळी जागृती मातेला साकडं घालण्यात आलं. याप्रसंगी ज्योती संजय कोळी, मनीषा राजू भिंगारे, गायकवाड गुंदगे आदी माता भगिनींसह जागृती मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सिद्धू गुब्बॅडकर, राजू गायकवाड, राजू भिंगारे, सुभाष एळमेली यांची उपस्थिती होती.
जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतखंडे महाराष्ट्र प्रदेशे सोन्नला पूर्णग्रह प्रीत्यर्थं स्वस्ति श्री मंद्रुपशाली वाहनसके एकोणीसशे
आज जागृती मातेच्या मंदिराजवळ आम शहर वस्तीतील महिलांनी मिळून मा सोलापूर शहर उत्तर संघ शहर शहर उत्तर मतदारसंघात श्री विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा निवडून आलेत. त्यासाठी आम्ही इथं महाआरती करण्यात आली महिलांच्या वतीने. त्यांना मंत्रिपद मिळावं ही देवीच्या चरणी आम्ही प्रार्थना केली.
सर्व महिलांनी देवीच्या चरणी प्रार्थना अशी केली आहे की वि विजयकुमार देशमुख मालक यांना मंत्रिपद मिळावे म्हणून आम्ही त्याच्या चरणी प्रार्थना केली.
आम्ही सर्व बहिणी भगिनी जागृती मातासाठी महाआरती योजित केले होते. त्याचे कारण देशमुख मालक पाचदा निवडून आले, त्यांना मंत्रीपद मिळू दे हीच आमची देवीची प्रार्थना आहे.
आज आपल्या भागातून सर लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांचं निवड झालं, त्यांचं मंत्रिमंडळात सहभाग व्हावं या ह्याच्यातून आपल्या भागातील सर्व माता भगिनी व मित्रपरिवाराकडून आपल्या मंडळाच्या श्रीमातेची महापू महाआरती करण्यात येत आहे.
माननीय विजयकुमारजी देशमुख मालक यांना पाचव्यांदा यांनी पा पाचव्यांदा पंचावन्न हजार लीड घेऊन निवडून आलेले आहेत. त्या अनुषंगाने सिनियर या ह्याच्याने फडणवीस साहेबांना आमची साहेब विनंती आहे की बाबा स मालकांना मंत्रिपद मिळावं, कारण सोलापुरातली जे लोक कामासाठी परगावी जात आहेत किंवा टेकलसाईड मिल मला यंत्रकाम यंत्रमाग जे कामगार आहेत आणि त्या क कंपनीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळावं आणि महानगरपालिकेचे जे बस सेवा आहेत जे तोट्यात आहेत ते सुधारण्यासाठी आणि इथं I T park उद्योगधंदे आणण्यासाठी मालकांना म मंत्रिपद देणं हे फार गरजेचं आहे. सोलापूर सक्षम आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून एकदम उत्कृष्ट करण्यासाठी मालकांना मंत्रिपद फार मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही मालकांना मंत्रिपद मिळावं म्हणून हे महाआरतीचं आयोजन केलं आहे.